नमस्कार, मी उज्ज्वला. आज मी या ठिकाणी एक फ्राय रेसिपी दाखवलेली आहे आणि हे बेबी कॉर्न तळलेले आहे. आता हे नाव ऐकून तुम्हाला वाटेल की हे आणण्यासाठी एखादी भारीतली भाजी मंडी किंवा मॉलमधल्या मंडीत वगैरे जावे लागेल, तर तसे बिलकुल करायचे नाही. आपल्या शेतामध्ये जे रेग्युलर कणसं असतात त्या कणसांपासूनच मी ही रेसिपी केलेली आहे. फक्त हे कणसं जे आहे ते कोवळे पाहिजे. आपल्या गावाकडे म्हणतात ना, नेमका त्यात जीव पडलाय, अशा टाईपचे कणसं. मी आता हे सोलून दाखवते नेमके कसे पाहिजे ते. ही रेसिपी तुम्ही एक वेळा ट्राय जर केली तर इतकी छान आणि मस्त होते, तुम्ही नेहमी कराल याची मला खात्री आहे. आणि ही रेसिपी करण्यासाठी फार असे वेगळे महागडे साहित्य काहीच लागत नाही, आपले घरातले साहित्य वापरणार आहे मी. हे कणीस सोलून घेतलं तर तुम्हाला अंदाज आला असेल नेमके कसे कणसं पाहिजे ते. तर विशेषतः गावाकडचे जे आहे त्यांनी नक्की एक वेळा रेसिपी ट्राय करून बघा, कारण शेतात सध्या कोवळ्या कोवळ्या कणसाचं सीझन चालू आहे. मी सर्व कणसं सोलून घेतली, आता हे चिरून घेऊ. आणि कणसं बघू शकता एकदम मस्त अगदी कोवळे आहे, त्याला फक्त जीव पडला असे म्हणू शकतो आपण, किंचित दाणे येऊ लागले. आता हे जे मी कापून घेत आहे हे कोवळं कणीस आहे, एकदम एकदम पटपट चिरल्या जाते ते. आता एका कणसाचे दोन भाग केले, त्यानंतर एकाचे पुन्हा चार भाग करायचे, म्हणजे आपण ज्याप्रमाणे ढोबळी मिरची चिरतो त्याप्रमाणे चिरून घ्यायचे. आता हे कोवळे कणीस याला काहीच करायची गरज नाही, फक्त असं कट करून घ्यायचं. आता हे कट करून घेतलेलं कणीस मी एका प्लेटमध्ये काढून घेते. त्यानंतर जे राहिलेले आहे तेही कट करून घेते. खालचा भाग किंचित निबर असतो आणि वरचा भाग थोडासा कोवळा असतो प्रत्येक कणसाचा, म्हणजे त्यातले जे पांढरा पांढरा भाग असतो तो कमी असतो वरती, त्यामुळं जर निबर असेल तर खालच्याच भागाचा जास्त आपल्याला जे आतमधलं पांढरट पांढरट असते ते काढून घ्यायचे. आता हे दुसरं जे कणीस घेतलेलं आहे मी ते किंचित जास्त थोडंसं निबर आहे, तर काय करायचे त्यामधले जे पांढरट पांढरट भाग आहे तो असा काढून टाकायचा. आता या ठिकाणी पाच कणसं कोवळे होते आणि एकच निबर होतं, म्हणून मी असं आतमधलं जे पांढरट पांढरट भाग आहे तो काढून घेतला. आता आपण दोनदा चारदा ही रेसिपी ट्राय करतो तर ब-, कणसं हळूहळू निबर होत जातात. तर का नंतर समजा सर्वच कणसं आणले आणि ते निबर असले तर गरम पाण्यामध्ये दोन ते तीन मिनिटे उकळून घ्यायचे आणि नंतर ही रेसिपी सेम अशीच करायची. मी सर्व कणसं अशी चिरून घेतले, बघू शकता किती छान आणि मस्त दिसू लागलेला. बेबी कॉर्न असे म्हणतात, बेबी कॉर्नसाठी वेगळी मका असते की नाही हे मला माहीत नाही. मी आपल्या शेतातल्या मकापासूनच ही रेसिपी करते, खूप छान आणि मस्त होते. याची भाजीसुद्धा खूप छान आणि मस्त होती, मी पुढे दाखवेलच. आता हे सर्व मी एका दुसऱ्या बाउलमध्ये टाकून देते, कारण त्यामध्ये आपल्याला मसाला मिक्स करायचा आहे. त्यासाठी लसूण अद्रकची पेस्ट एक चमचा टाकून घेतली, हळद पाव चमचा टाकून घ्यायची आहे आणि त्यासोबतच लाल तिखट टाकायचे. फार असे फॅन्सी मसाले नाही टाकणारे, आपले रेग्युलर जे लाल तिखट मीठ मसाले असतात तेच टाकून घ्यायचे. यामध्ये एक चमचा गरम मसाला आणि सोबतच अर्धा चमचा बेडगी मिरचीचे तिखट, त्यामुळे छान कलर येतो, नसेल तर स्किप करा. चवीनुसार मीठ टाकून घेतले. बघितले ना, फक्त घरातले जे मसाले तेच टाकून घेतले. पाव लिंबू यामध्ये पिळून घ्यायचा आहे, म्हणजे छान अशी चव येते यामुळे चटपटीत. सोबतच कसुरी मेथी एक चमचा घेतली, ती हातावर चोळून यावर टाकून देते. आता माझ्याकडे होती म्हणून टाकली, तुम्ही त्याऐवजी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकू शकता.
आता जवळपास सर्व साहित्य यामध्ये टाकून घेतलेले आहे, म्हणजे सर्व मसाले टाकलेले. आता हलक्या हाताने हे सर्व मसाले, हे जे बेबी कॉर्न आहे किंवा ही जी चिरलेली कोवळी मका आहे याला अशी चोळून घ्यायची. हलक्या हाताने चोळायचे, लगेच याचे तुकडे पडायला सुरुवात होते, नाहीतर मसाले तर छान असे चोळून घेतले. आता यामध्ये टाकायचं आहे कॉर्नफ्लॉवर. आता तुम्ही म्हणाल आमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नाही तर मैदा असेल मैदा टाका, तोही नसेल तर तांदूळाचं पीठ असेल तर ते खूप छान आणि मस्त उलटं या सर्वांपेक्षा. तेही नसेल तर बेसन पीठ टाकू शकता. बेसन पीठ प्रत्येकाच्या घरी असतेच, एकदम छान आणि मस्त होते. आता हे थोडंसं मला कॉर्नफ्लॉवर कमी वाटू लागलं म्हणून मी आणखीन दोन एक चमचे टाकून घेते. एकदाच नाही टाकायचे, सर्व असे थोडे थोडे करून टाकायचे. म्हणजे आपण जे बटाट्याचे फ्रेंच फ्राईज तळतो त्याप्रमाणे हे होतात आणि खूप छान आणि मस्त क्रंची रेसिपी लागते. एक वेळा तुम्ही ही रेसिपी ट्राय केली तर शंभर टक्के खात्री तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल आणि तुम्ही जोपर्यंत कोवळ्या मक्काचं सीझन आहे तोपर्यंत नेहमी नेहमी ही रेसिपी ट्राय कराल, इतकी छान आणि मस्त होते. आता याला छान असं कॉर्नफ्लॉवर कोट झालेलं आहे, याला तळून घेते. गर-, गरम अगदी कडकडीत तेल लागतं म्हणून मी तेल ऑलरेडी गरम करायला ठेवून दिलेलं होतं. त्यामध्ये आता एक एक करून हे सर्व पीस मी टाकून देते, म्हणजे कढईत बसेल तेवढे पीस टाकून देते. आणि एक बॅच तळायला जवळपास चार ते पाच मिनटं लागतात. सुरुवातीला गॅस फुल ठेवायचा एक ते दीड मिनटं. आणि आता कढईत बसेल एवढे पीस यामध्ये टाकून दिले. हा जो वरचा फेस आहे हा फेस कमी होईपर्यंत याला हलवायचे नाही. हे बघा थोड्याच वेळात फेस जो आहे तो कमी झाला. आता गॅस मिडियम करून घ्यायचा आणि मिडियम गॅसवरती आता ही राहिलेली रेसिपी तळून घ्यायची आहे. म्हणजे आतपर्यंत एकदम छान आणि मस्त तळले जातात आणि थंड झाल्यावर सुद्धा ही रेसिपी खूप छान आणि मस्त लागते. नक्की ट्राय करून बघा तुम्ही, ही रेसिपी खूप छान आणि मस्त होते. आणि मक्याच्या दाण्यापासून तर आपण भजे, थालीपीठ वेगळी वेगवेगळी रेसिपी करतोच, पण अशा कोवळ्या कणसापासूनही नक्की ट्राय करून बघा, मस्तच होते. जवळपास पाच चार पाच मिनटं झाले. आता हे छान असं तळल्या गेलेलं आहे, मी काढून घेते. आता हे खूप छान आणि मस्त लागतात. तुम्ही टोमॅटो सॉस सोबत खा किंवा तसेही खा, मस्तच होतात. मी आता एका चाळणीमध्ये काढून घेते, म्हणजे एक्स्ट्राचं तेल त्यातलं निघून जातं. सर्व मकाचे कणस तळून झालेले, सहा जे कणस होते ते पूर्ण तळलेले आणि हे जे दिसू लागले अगदी चुटकी सरशी संपतात. लहान मोठे घरात जेवढे व्यक्ती असेल तेवढ्यांनाही नक्की रेसिपी आवडेल याची मी खात्री देते. टोमॅटो सॉस सोबत खा, तसेही खाल्ले तरीही छान लागतात. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली तर लाईक करा, तुमच्या जवळच्यांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून बेल आयकॉनवर प्रेस करायलाही विसरू नका. तुमच्या शेतामध्ये मकाचे कणस असेल तर नक्की ट्राय करा.